नमस्कार मित्रांनो, Marathi Yuvak या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा मनापासून हार्दिक स्वागत करतो. तर राज्याच्या राजकारणातून अत्यंत महत्त्वाची बातमी जी काय समोर येत आहे, काय सविस्तर बातमी, स्पेशल रिपोर्ट, ते जाणून घेऊया आपल्या संपूर्ण व्हिडिओमध्ये. त्यामुळे व्हिडिओला शेवटपर्यंत बघा आणि अशाच महत्त्वपूर्ण माहितीसाठी आपल्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर चला मित्रांनो, आजच्या महत्त्वाच्या व्हिडिओला सुरुवात करूया.
मित्रांनो, बातमी अशी आहे, नांदेडमधील ठाकरे गटाच्या पदाधिकाऱ्यांनी उद्धव ठाकरेंना पत्र लिहित महाविकास आघाडीतून जितेश अंतापूरकरांची हकालपट्टी करण्याची मागणी केली आहे. अंतापूरकर महाविकास आघाडीसोबत गद्दारी करत आहेत. लोकसभा निवडणुकीत अंतापूरकर प्रचार न करता अलिप्त राहिले, असंही ठाकरे गटाच्या पदाधिकाऱ्यांनी म्हटले आहे. दरम्यान जितेश अंतापूरकर देगलूर विधानसभा मतदारसंघाचे काँग्रेसचे आमदार आहेत. तर मित्रांनो, ह्या माहितीबाबत तुमची जी काही प्रतिक्रिया आहे ती नक्कीच कमेंट बॉक्समध्ये व्यक्त करा आणि अशाच महत्त्वाच्या माहितीसाठी, राजकीय घडामोडीसाठी आपल्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर चलाच मिळूच नवीन व्हिडिओमध्ये नवीन विषयासह. तोपर्यंत धन्यवाद. जय महाराष्ट्र.